Navi Mumbai शहर स्वच्छतेमध्ये देशात नेहमीच आघाडीवर राहिलेलं आहे. त्याचबरोबर झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये महानगरपालिकेचा मोठा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्याच अनुषंगाने नवी मुंबईच्या इतिहासामध्ये प्रथम बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये सलग तिसऱ्यांदा आमदारपदी विराजमान झालेल्या आमदार मंदा म्हात्रे यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या समवेत नवी मुंबईच्या विकास संदर्भात बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये नवी मुंबईमध्ये महत्त्वपूर्ण होत असलेल्या प्रकल्पासंदर्भात आढावा घेण्यात आला. तसेच बेलापूरमध्ये होत असलेल्या गोरगरीब जनतेसाठी सुपर स्पेशलिस्ट मेडिकल हॉस्पिटल व महाविद्यालयासंदर्भात विचारणा करण्यात आली असता सदर प्रकल्पाची प्रक्रिया ही लवकरात लवकर सुरू करण्यात येणार असल्याचे महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी सांगितले. तसेच आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत माजी जिल्हाध्यक्ष CV Reddy, माजी नगरसेवक दीपक पवार, माजी नगरसेवक निलेश म्हात्रे, डॉक्टर राजेश पाटील, दत्ता घंगाळे, राजू तिकोणे, पांडुरंग आंबले, राजू शिंदे, सुरेश अहिवळे, ज्ञानेश्वर कोळी, कैलाश कोळी, ज्योती पाटील, शैलेजा म्हात्रे, विनोद शहा, नाना शिंदे, कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आपल्याला माहिती आहे, निवडणूक झाल्या झाल्या मी दुसऱ्या दिवशी दरवेळी कामाला लागते. 5 वर्ष काम करत असते आणि मग केलेल्या कामाचं नियोजन, केलेल्या कामाचं तुम्हाला मी जाहीरनामा देत असते, काय काम केलं. कालपासून काम मी सुरू केलेलं आहे. कामाची सुरुवात झालेली आहे. ज्या काही मागण्या होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत. निवडणुकीनंतर ही पहिली भेट होती. बरीच कामं खोळंबलेली आहेत, त्या कामासाठी आज ही भेट होती. तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर सुद्धा जर गावठाणाचा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणारा मुख्यमंत्री बसणार पहिल्याच आठवड्यामध्ये गावठाण विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये, त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे. तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करू, जनतेसाठी ठेवू. जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओपिनियन मागू आणि मगच तो जाहीर करू. तर त्याला गावठणला प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा पुतळा या बेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती. इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती, त्याच्यासाठी आज चर्चा केली. प्रकल्पग्रस्तांची मुलं असतील कायमस्वरूपी करायची, hospital मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे, वीज प्रकल्प असेल, सोलर प्रकल्प असेल, अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे. ज्या नव्या मुंबईतले नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सूचना होत्या, आजी माजी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. मग विरुंगळा केंद्र असतील, गार्डन असतील, पाम बीचवर 50मध्ये एकही गार्डन नाही, एकही प्लॉट नाही, ते दीपक पवारांनी मागणी केली, राजू तिकोणींनी मागणी केली. या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत. आणि मी त्यांना सांगितलं, येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेची आता निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजेत. फेरीवाल्यांचं जे वाढलेलं आहे, वाशी सानपाडा जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे. अनधिकृत कुठे बांधकामं होत असतील तर ती थांबवली गेली पाहिजेत किंवा बांधली असतील ते निष्काळजी केली पाहिजेत. ज्या कोणी रिझर्व्ह प्लॉटवरती पालिका सिडकोच्या काम केलं असेल त्याच्या, कारण आता कसं आहे, हे शहर स्वच्छ करावंच लागेल. प्रत्येकाने बांगलादेशी याच्या झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत, तिथे लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. तिथे दारूचे, जुगाराचे, ड्रग्सचे, गुटख्याचे, अफींचे, गांजाचे धंदे चालतात, अनैतिक काही ढाबे आहेत त्याच्यातून चालतात. या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे, गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे. लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी 10 एकर भूखंड मागणार आहे, मोठमोठ्या गार्डनसाठी मागणार आहे. लवकरच सिडकोची 2-4 दिवसात MD आले का भेट घेऊन त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहे. अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात मी केलेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न या नव्या मुंबईचे असतील, मग ती गुन्हेगारी असेल, किंवा फेरीवाले असतील किंवा अनधिकृत बांधकामं असतील, या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे. गावगावठांमध्ये घरं तोडू नका असाच आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे, सगळं आहे, तिथे तुम्ही तोडता. जे भूखंडावरती गार्डन भूखंड असतील, शाळेचे भूखंड असतील, त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका. पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर घर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीनी मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्पग्रस्तांना आम्ही हा दिलासा देणार आहोत. घरं बांधलेली आहेत तिथं सुद्धा त्यांना CC नाही, त्याकडे सुद्धा लक्ष दे. बरेचसे असे मुद्दे घेतले छोटे मोठे. LIGचं सुद्धा घेतलेलं आहे की घरं बांधतात, गाडी जायला नाही, सुई जायला नाही. बरीच कामामध्ये स्टे आणलेला आहे, तो स्टे मिळालेला नसताना कामं बंद केले आहेत, ती सुरू करावी. अशा पद्धतीने सोलर प्रोजेक्ट असेल त्यांनी सुद्धा तो मनावर घेतलेला आहे आणि वीज निर्मिती सुद्धा मनावर घेतली आहे. या कार्यालयाचंच 15-20 लाखाच्या वर आपण महिन्याला लाईट बिल भरतो. जर आपलं स्वतःचं वीज निर्मिती झाली तर पालिकेला जो महिन्याला 50-60 लाख किंवा काय पैसे येत असतील ते वाचतील आणि आपले वाचतील. त्या पैशातून आपण अनेक सुविधा वेगवेगळ्या गावांना देऊ शकतो. धन्यवाद.
महापालिकेची नांदीच म्हणावी लागेल, येणाऱ्या महानगरपालिकेची नांदीच म्हणावी लागेल एकूण.
येणारी महानगरपालिका ही निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता आम्ही या शहरातल्या लोकांच्या काही गरजा आहेत त्या गरजेवर मी काम करत आहे. येणारी निवडणूक ही निवडणूक होईलच, पण त्यासाठी कुठलीही कामं थांबता कामा नये.
मुंबई महानगरपालिकेच्या पालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्यांना आश्वासन दिलं परमनंट करणार.
त्यासुद्धा विषयावर आमचं बोलणं झालं. काही काहींची सर्टिफिकेट बाकी आहेत, ती या महिन्यामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे राहिली होती, ती या महिन्यात करून घेणार आणि त्यांनासुद्धा आम्ही जी कायमस्वरूपी बोललेलं ते करून घेणार.
किती एकूण कर्मचारी असतील म्हणाल एकूण साधारण?
164 आहेत, त्यात काही बाहेरचे आहेत पण त्यांचे सर्टिफिकेट नाही आहेत आणि थोड्या लोकांचे आहेत. तर या महिन्यात आम्ही चांगला प्रयत्न करू. कॅबिनेटमध्ये आम्ही हा विषय आणणार आणि विशेष खास बाब करून कॅबिनेटमधून हे आणल्यानंतर जसं बारवी डॅमचं कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला गेला त्याप्रमाणे तो निर्णय आम्ही आणून या मुलांना आम्ही दिलासा देणार आहोत.
किती आश्वासन पूर्ती किती कराल असं वाटतं? एकूण तुम्ही आश्वासन दिली होती गेल्या काही वर्षांमध्ये, 5 वर्षांमध्ये, ती आता पूर्ण झालेली आहेत?
आपली सगळीच कामं होत आलेली आहेत, कुठलीच कामं बाकी नाही. धन्यवाद.
Thank you.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.